नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, आज आहे रविवार आणि आपण आपल्या हॉटेलसाठी मासे घ्यायला आलेलो आहोत मालवण मासे बाजारात. आणि बंदरावर जो आपला एक लिलाव सेंटर आपण म्हणतो तिथे आपण आलेलो आहोत. आणि आज ना एक मस्त काहीतरी नवीन तुम्हाला दाखवणार आहे फिश मार्केटमध्ये, की एक मोठी चौदा पंधरा किलोची सुरमई ही कशा प्रकारे कट केली जाते आणि कशा प्रकारे त्याचे वाटे घातले जातात. आणि प्रत्येक व्यक्ती येऊन एक एक वाटा, दोन दोन वाटे असे त्यातले घेऊन कसे कशा प्रकारे जातात ना, हे आज आपण बघणार आहोत. कारण काय होतं की समजा एका घरामध्ये दोघे तिघे माणसं आहेत आणि मोठी अशी एक सुरमई खावी खायची त्यांची इच्छा होते, तर ती काय चौदा किलोची सुरमई एकत्र घेऊ शकत नाही, तर ते वाट्यावर सुरमई घेतात. तर ही मोठी सुरमई कशा प्रकारे कट केली जाते आणि कसे त्याचे वाटे घातले जातात हे आज आपण बघणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये. तर चला वेळ न वाया घालवता जाऊया मालवण मासे बाजारात. अगोदर आपण आपले मासे घेऊया आणि मग ते जे कटिंग करतायत ना ते बघायला जाऊया. हे बघा, एक साधारण चौदापर्यंत ना, होय, साधारण चौदा किलोची सुरमई आज आपण इथे कट करत आहोत. सुरमई रेट ना साधारण नऊशे साडेनऊशे किलोपर्यंत चालू आहे मालवण बाजारात. आणि तसं बघायला गेलं ना तर मासे यावेळी थोडे कमीच आहेत आणि पर्यटक पण त्या अनुषंगाने जरा जास्त नाही आहेत, आपण बघू शकता. आणि याचं कारण पर्यटक कमी असल्याचं आहे की परीक्षा लोकांची मुलांची सुरू, बारावीची संपली, बारावीची परीक्षा संपली आणि साधारण दहावीची परीक्षा आता थोड्याच दिवसामध्ये संपणार आहे. आणि इथे आपली सुरमई आहे जी आपण हॉटेलसाठी गाबोळी नव्हती ना त्याच्यात. हम्म. काय असतं अशा मोठ्या सुरमईमध्ये ना गाबोळी असते कधी कधी, आणि ते गाबोळी पण वेगळी साधारण साडेतीनशे चारशे रुपयाच्या दरम्यान विकली जाते, कारण फक्त गाबोळी खाणारी पण बरीचशी अशी माणसं आपल्याकडे आहेत. हे बघा, काही अशा प्रकारे ही सुरमई कट केली जाते. आणि एवढी मोठी ही जी सुरमई आहे ना ती आता एका कुठल्या व्यक्तीची नाही आहे, ह्याची आता वाटे घातले जाणार. वाटे म्हणजे कसं असतं की एवढी मोठी सुरमई आहे, त्याच्यानंतर इकडे ना तुम्ही बघाल की असे टोपल्या ठेवले जाणार आणि एक्झॅक्टली एक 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 असे करून पीसेस इथे ठेवले जातील आणि ते वाट्यावर विकले जाणार, की एक वाट्याचं साधारण एक प्राईज जमणार आणि मग त्या प्राईजनी तो एक वाटा दिला जाणार. कारण एक बऱ्यापैकी मोठी सुरमई आहे, साधारण चौदा किलोची सुरमई ही आहे. तर आता आपण बघूया की वाटे कशा प्रकारे घातले जातात. सुरमई कटिंगचा व्हिडिओ हे तुम्ही ऑलरेडी अगोदर बघितलेला होताच, पण वाट्यावर सुरमई ही कशी काय मिळते. मोठी सुरमई जर तुम्हाला घ्यायची असेल आणि पूर्ण अशी मोठी तुम्हाला मोठी सुरमई म्हणजे मोठे पीसेस सुरमईचे हवे असतील, पण तुम्हाला अशी पूर्ण अख्खी सुरमई घ्यायची नसणार साधारण चौदा पंधरा किलोची, तर तुम्ही वाट्यावर घेऊ शकता. पण वाट्याचं कसं आहे की नेहमी वाटे घातले जात नाहीत, कधीतरी वाटे घालतात. तर लक्ष ठेवायला पाहिजे मार्केटला आलात की कुठे वाट्यावर आपल्याला सुरमई मिळते आहे का, कारण बऱ्यापैकी मस्त चांगले असे फ्रायचे पीसेस वगैरे आपल्याला त्याच्यामध्ये मिळतात. सगळ्याच प्रकारचे पीसेस मिळतात, मोठे पीसेस पण मिळणार, लहान पीसेस पण मिळणार, करी पण करू शकता आणि फ्राय पण करू शकता. अशा प्रकारचे पीसेस आपल्याला इथे मिळतात. बघा एक पीसेस कसे आहेत ते बघा, मस्त मोठे पीसेस आहेत, आपल्या हातापेक्षाही मोठे पीसेस त्याचे कट होत आहेत. ते बघा आता हेमंत दादा ना हे बास्केट आता इथे लावतोय. तर ह्या बास्केटमध्ये एक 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 करून तेव्हा हे पीसेस आता लावले जातील आणि टोटल बास्केट किती होतील ते आता आपण बघूया आणि काय रेटनी हे विकले जाणार हे पण आता आपण थोड्या वेळात बघूया आणि कशा प्रकारे माणसं येऊन हे वाटे घेऊन जातील हे आपल्याला बघायला मिळणार. आता जेवढं जेव्हा एवढी मोठी सुरमई कट होते ना तेव्हा ती कशा प्रकारे कट करायची ही आपण कुबल ताईंचा ऑलरेडी आपण एक व्हिडिओ केलेला आहे सुरमई कटिंगचा, ज्याला प्रतिसादही चांगला मिळालेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, मी इथे आय लिंकमध्ये देईन. मग त्यानंतर साळगावकर मावशी ह्यांच्याकडेही एकदा आपण कटिंग केली होती, तर त्यांनीही उत्तमरीत्या कट केलं होतं. आणि आताही तुम्ही बघू शकता की एकदम सुंदर अशी कट होते आहे की कोणालाही जास्त मोठा पीस किंवा एकदम कमी छोटा पीस असा येत नाही. इक्वल थिकनेसचे पीस असे हे कट केले जातात. बघा हे टप जे आहेत ना ते आता लाईनीत लावले जातात. किती आहेत मग ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. तर साधारण चौदा किलोची सुरमई आहे, त्या अनुषंगाने साधारण तेरा टप लावलेले आहेत. म्हणजे जवळपास बघायला गेला ना तर एक किलो मासा ह्या एका टपामध्ये लावला जाणार. बघा इथं मोठे जे पीसेस होते ना ते आता वाट्यावर लावलेले आहेत. तर प्रत्येक टपामध्ये एक पीस आले, साधारण तेरा पीसेस मोजून हे काउंट करून इथे लावलेले आहेत.
एक साधारण आता इथे आपली माणसं जमा झालेली आहेत सुरमईचा जो वाटा आहे ना तो घेण्यासाठी. आणि एकदा वाटे झाले तर पीस केवढी मोठी आहे बघा. <clears throat> एकदा वाटे झाले ना की त्याच्यानंतर गर्दी होऊन जाते इकडे, की पटकन लोकांना घ्यायची असते. तर त्याच्या अगोदरच बरीचशी माणसं येऊन उभी ठेवतात, उभे राहतात आणि सांगतात की आपल्याला किती टप पाहिजे त्याच्यातले ते. दादा सावलीची तयारी करतोय की आता थोड्या वेळाने मागून सूर्य उगवणार, तर बराच ऊन असा लागतो, त्यामुळे छत्रीची तयारी करतोय. तर हे बघा आता साधारण परत ना कटिंग केलेले आहेत आणि आता बघा पीसेस कशा प्रकारे लावले जातील बघा. आता परत हे सगळे पीसेस जे आहे ना हे वेगळे कटिंग केले जात आहेत. वेगळे म्हणजे त्यांना एकमेकांपासून वेगळं केलं जात आहे आणि टपात आता दिले जातील.
कसो वाटो रे? किलो.
काढा जरा.
बघा असे आता वाटे लावले जातात. आता पुढचा जो मासा आहे ना तो कट केला जाईल.
डोळ्यावर भाळणी इली आहे.
खरंच काय हो तुम्ही गाव गावच्या माणसांकडनं चूक होता. साधारण आता तुम्ही बघाल ना की तेरा पीसेस झाले असतील आणि तेरा पीस झाल्यानंतर परत ताई काय करणार की प्रत्येक पीस हे वेगळं करणार आणि परत वाटे जे आहेत ना त्याच्यामध्ये ते लावायला सुरू करणार. म्हणजे त्याच्याने काय होतं, एकंदरीत हिशोब हा परफेक्ट राहतो, प्रत्येक टपामध्ये एक समान क्वांटिटी येते.
किती वाटतं?
पाच सोळाशे रुपये ते जाड पीस ते चार ते पाच पडतात.
जाड पीस. हा, तसं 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 एकाच पीस कमी जाड येता पीस.
बारीक मासे असलं तर ते पाच भरपूर आहे.
हम्म.
किती झाले सुरुवात?
ती ते बघा, अशा प्रकारे परत आता वाटे केले जात आहेत. आणि इथे घेणारी माणसं आता जमलेली आहेत.
किती झाले तुकडे तीन?
तर हे बघा, या सुरमईचं डोकं आहे तेही आता कट केलं जातं इकडे. आणि शक्यतो डोक्याचेही तेवढेच पीसेस केले जातात की प्रत्येक टपामध्ये निदान एक पीस तरी आलं पाहिजे, तर त्याप्रमाणे डोकाही कटिंग केलं जातं. मारतो बघ काय
थांबले काळीच काढून ठेव.
बघा, हे डोक्याचेही पीसेस आता करून बाजूला ठेवलेले आहेत. आणि प्रत्येक टपामध्ये एक समान पीसेस येणार, असं होत नाही की कशात जास्त मोठे जास्त आले किंवा मोठे आले किंवा कमी आले, असं होत नाही. कारण त्याप्रमाणेच ताई वाटे लावते बघा.
नाही कोणी कापलो? हम्म? कोणी कापलो? काय गावला? तीन. हो सांग, फोन केलेलं आजचे म्हणता तीन गावले म्हणून सांगा होता, बारके होते म्हणून. हो, बारके होते.
साधारण गर्दी आता आपल्या झालेली आहे.
काही
मग आता ते शेवटचा जो एक भाग असतो ना, त्याच्यामध्ये एक काटा असतो, तो जाड असतो, त्यामुळे तो कट करायला जरा कठीण जातो. आता बघा, ताई कट करेल ना तेव्हा अर्ध कट करून त्याला काटा तोडावा लागतो. तो बघा, जेव्हा ती सुरीची पात अशी सरकवतात ना, तो मेन काटा कट होतो. आणि ते सुरमई हेमंत दादा जो आहे त्यांनी आता सुरमई वेगळे केलेले आहेत. ते आता वाटे हा घालणार नाही, कारण ताईंना माहिती आहे की कुठल्या टपामध्ये कशा प्रकारे वाटा गेलेला आहे ना, त्यामुळे त्या प्रकारात ताईच त्या टपांमध्ये वाटा करणार, म्हणजे तो इक्वल येणार.
काल गावलेले.
एक साधारण अंदाज असतो की बाबा ह्याच्यामध्ये थोडं अगोदर छोटं हलकंसं पीस गेला असेल किंवा थोडं जास्त मोठं गेलं असणार, तर ताई आता वाटे त्याच्यामध्ये घालेल. जमलेली आहे सगळ्या लोकांची. आणि ह्या आमच्या ताई आहेत, त्यांनी ही सुरमई कट केलेली आहे.
आता त्याचेही वाटे घातले जातील. दांडी शाळेतलं मग तू? <laughs> इंग्ल नाही नाही. <laughs> अशा प्रकारे ही सुरमई जी आहे ही कट करून याचे वाटे घातले गेलेले आहेत. आता हेमंत दादा मला इंग्लिशमध्ये सांगतोय पुढचा मासा कुठला कट करतोय तो. म्हणतोय खायचा अरे तू म्हण तुझ्या खायचा खायचो मासा इंग्लिशमध्ये म्हण. <laughs> स्टिंग रे, स्टिंग रे म्हणतात, स्टिंग रे असा तो. त्याका वाटतं माका मराठी येणार नाही. होय, तर असं म्हटलं जातं ह्याची शेपटी जी असते ना ती जर लागली तर नको माका नको मारू बाबा, माका जगाचा माका. आणि आता हे टोपल्या रेडी झालेल्या आहेत, माणसं आपली आपली टोपली उचलतायत. वाटा जो आहे आणि वाट्याच्या हिशोबांनी हे आता पिशवीत भरून दिले जाणार. शेवटी आपल्या सुरमईचा चान्स आलेला आहे कटिंगला. हे बघा, अशा प्रकारे हे पिशवीमध्ये वाटे दिले जातात. तर ती आता आपली सुरमई कट होते आपल्या हॉटेलची. आता ही आणखीन एक सुरमई आता आलेली आहे जी वाट्यावर द्यायची आहे. ही बघा, जबरदस्त कडक साईज बघा, जबरदस्त. तर आपलं काम झालेलं आहे, आपली सुरमई कट झालेली आहे. आता आपण निघूया पुढच्या कामासाठी. तर आपण आता घरी आलेलो आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन दाखवायचा प्रयत्न केला की सुरमई कटिंगचा व्हिडिओ आपण ह्याआधी बघितला होता, पण नेमकं सुरमई जर जास्त मोठी असेल तर त्याचे वाटे कशा प्रकारे घातले जातात हे या व्हिडिओमधनं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न माझा होता. आणि अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्कीच प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन आहात तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच सुंदर सुंदर गाव गजाल्या, गंमत, गप्पा गोष्टी हे आपल्या चॅनलवर आपण नेहमीच दाखवत असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं. पुन्हा भेटूया. चीअर्स.